मऊ मखमली ग्रेव्हीदार बटर चिकन, तेही आपण आज घरच्या घरीच बनवलं आहे. दिसतंय ना अगदी हॉटेलसारखं क्रीमी, दिसायलाच नाही तर खाण्यासाठी अगदी हॉटेलपेक्षाही चविष्ट झालं आहे. एक वेळेस नक्की ट्राय करा. जे पैसे तुम्ही हॉटेलमध्ये एका प्लेटला घालतात त्याच पैशामध्ये आपण घरीच कढई भरून हे बटर चिकन करू शकतो. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले इथे मी अर्धा किलो चिकन हे स्वच्छ असे धुवून घेतले आहे. त्यामध्ये 1 चमच अशी धनिया पावडर आणि 3 चमच लाल तिखट टाकले आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. एक भरून अशी मी गरम मसाला टाकला आहे आणि 1 चमच अशी लाल बेडगी मिर्च टाकली आहे. लाल बेडगी मिरची कंपल्सरी आपल्याला टाकायचीच आहे, त्यामुळेच कलर येतो. थोडीशी अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आणि 2 चमच असे दही टाकले आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. व्यवस्थित असे त्याला मिक्स करून आपल्याला अर्धा ते 1 तास असे कमीत कमी मॅग्नेट करून हे साईडला ठेवून द्यायचं आहे. जास्त वेळ असेल तुमच्याकडे तर तुम्ही आणखीन जास्त वेळ मॅग्नेट करून ठेवू शकतात. येथे मी 3 कांदे घेतले आहेत आणि 3 टमाटे असे मोठे मोठेसे कट करून घेतले आहेत. एका आपण भांड्यामध्ये त्याला शिजवून घ्यायचं आहे. हे सर्व मी त्यामध्ये टाकले आहे आणि 2 असे आपले सुकलेली लाल मिर्च घेतली आहे आणि थोडेसे काजू आणि एक दालचिनीचा तुकडा आणि एक आपल्याला तेजपत्ता आणि थोडेसे जिरे टाकून हे व्यवस्थित असे टमाटे विरघळेल असे आपल्याला त्या शिजवून घ्यायचं आहे. हे 5 मिनिटांमध्ये हे व्यवस्थित असे स्लो फ्लेमवर हे शिजून जातात. व्यवस्थित आपल्याला त्याला थंड करूनच मिक्सरमध्ये वाटायचं आहे. तुम्ही कोणचीही पेस्ट बनवत असाल तर त्याला थंड करूनच आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचं आहे. म्हणजे मला असं वाटतं की थंड केल्यानंतर वाटल्यास म्हणजे त्याला कलर हा मस्त येतो, नाहीतर कलर आपला हा पेस्टचा व्यवस्थित येत नाही. त्यामुळे मी थंड करूनच वाटते. हे पहा, त्यामध्ये मी पॅनमध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं बटर घेऊन हे चिकन सर्व फ्राय करून घेतले आहे दोन्ही साईडने. हे पहा किती मऊ आपले लगेचच चिकन झाले आहेत. तुमच्याकडे जास्त वेळ असेल मॅग्नेट करून ठेवण्यासाठी तर तुम्ही त्याला 1 ते 1.5 तास ठेवू शकतात मॅग्नेट करून, आणखीन आपले चिकन हे टेस्टी लागेल. हे पहा, इथे मी कढईमध्ये थोडंसं आणखीन तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं बटर टाकून आपण जे सर्व टमाटर ते शिजवून घेतलेले त्याची प्युरी करून आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. हे पहा किती मस्त आपला प्युरीला कलर आला आहे. मी त्यामध्ये फक्त 2च बेडगी मिर्च लाल टाकली होती, त्यामुळे पहा किती मस्त असा आपला कलर आला आहे. आणखी मी अर्धा चम्मच हे लाल बेडगी मिर्च टाकली आहे आणि अर्धा चम्मच असा गरम मसाला टाकायचा आहे आणि अर्धा चम्मच धनिया पावडर. व्यवस्थित आपल्याला त्याला मिक्स करून या ग्रेव्हीला 5 मिनिट असे कमीत कमी शिजवून घ्यायचे आहे आपली ही सर्व ग्रेव्ही आणखीन चिकन टाकून. हे पहा, चिकन टाकून आपल्याला व्यवस्थित अशी 5 मिनिट कमीत कमी शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ आपण पहिलेही टाकलं होतं, त्यामुळे चवीनुसार व्यवस्थित आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आणि क्रश करून कसुरी मेथी, जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर हे तुम्ही स्किपही करू शकता, ऑप्शनल आहे कसुरी मेथी.
किती मस्त आपली ग्रेव्ही झाली आहे. कोणी कोणी म्हणजे ते चाळणीने ही ग्रेव्ही सर्व चाळून घेतात, त्यानंतर मग त्याची प्युरी फ्राय करतात, पण आपण तसं काहीही केलं नाही. डायरेक्ट मिक्सरमध्ये वाटून आपण ती ग्रेव्ही कढईमध्ये टाकली आहे. हे पहा, 5 मिनिटांमध्ये किती मस्त त्या ग्रेव्हीला तेल सुटलं आहे. तयार आहे आपलं रेस्टॉरंटसारखं बटर चिकन घरच्या घरीच. अगदी झटपट हे बटर चिकन होतं आणि चवीलाही अगदी हॉटेलसारखं हे लागतं, हॉटेलपेक्षाही भारी लागतं. सर्व करा मस्त त्यावरती फ्रेश क्रीम टाकून. एक वेळेस नक्की ट्राय करा. तुमचे घरचे जर वेळेस असे चिकन बनवण्यासाठी बोलतील. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एक सोप्या रेसिपीसोबत.